तर पहा, या ठिकाणी या संख्या लिहिताना नेहमी आपल्याकडून चुका होतात. तर चुका कशामुळे होतात? तर आता पहा, 1,00,005 ही संख्या लिहिताना सुरुवातीला 1 आहेत, शेवटी 5 आहेत, मग मध्ये किती झिरो द्यायचे हे कधी कधी लक्षात न आल्यामुळे चुका होतात. त्यानंतर 10,005, 1005 या संख्या लिहिताना अंकात लिहिताना कधी कधी चुका होतात. म्हणून हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि या संख्या लिहायच्या कशा असतात ते बघा. तर कधी पण अशा संख्या लिहिताना एकक दशक म्हणा, म्हणजे बघा चुका होणार नाहीत. एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लाख, 1,00,005 असं एकक दशक म्हटल्याने शक्यतो चुका होत नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.